उल्हासनगर ४ येथील प्ले स्कूलमध्ये लहान मुलाला शिल्लक कारणावरून शिक्षिकेकडून मारहाण. उल्हासनगर शहरातील सर्व अनधिकृत सुरू असलेल्या प्ले स्कूलवर कारवाई करा, ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिव. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. उल्हासनगर कॅम्प 4 येथील गुरुनानक शाळेजवळील एक्सेलंट प्ले स्कूलमधील एका लहान मुलाला शिल्लक कारणावरून झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्याने शहरात खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणात दिसून येते की कशा प्रकारे त्या लहान मुलाला मारत आहे आणि त्या प्ले स्कूलमधील शिक्षिकेला कुठलाही शिक्षण नाही, तसेच लहान मुलांसोबत कसे वागायचे याचे कुठलेही प्रशिक्षण नाही, तरी त्यांना प्ले स्कूलमध्ये कामावर ठेवण्यात आले होते. अशा प्ले स्कूलवर कठोर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. लहान मुलांना मारताना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पालकांनी आपल्या मुलांना प्ले स्कूलला पाठवण्यापेक्षा अंगणवाडीत पाठवावे, जेणेकरून त्यांना पोषक आहार आणि योग्य शिक्षण दिले जाईल, असे आवाहन ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिव यांनी केले आहे. तसेच त्यांनी पुढील मागणी उल्हासनगर शिक्षण अधिकारी यांच्याकडे केली आहे. शहरातील सर्व प्ले स्कूलमधील शिकवणाऱ्या शिक्षकाच्या शिक्षणाची म्हणजेच प्री स्कूल ट्रेनिंग सर्टिफिकेट पात्रता तपासावी. शहरातील सर्व प्ले स्कूलच्या शिक्षक तसेच कर्मचारी यांची पोलीस तपासणी म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात यावे. शहरातील सर्व प्ले स्कूल यांना शिक्षण मंडळ उल्हासनगर महानगरपालिकाद्वारा मान्यता देण्यात आली की महिन्याची चौकशी करावी. सर्व प्ले स्कूलमधील CCTV यांचे लाईव्ह फुटेज सर्व पालकांच्या मोबाईलमध्ये पाहता यावी याची सक्ती करावी. सर्व प्ले स्कूलची तपासणी करावी, तसेच त्यांना आपल्याद्वारा जर परवानगी देण्यात आली की नाही याची माहिती आम्हाला द्यावी. तसेच सर्व प्ले स्कूलमध्ये मुलांना मारहाण होणार नाही याची सर्व प्ले स्कूल चालवणाऱ्याकडून लेखी लिहून घ्यावी. उल्हासनगर शिक्षणाधिकारी यांच्याकडे मागणी करून जातीने लक्ष द्यावे, तसेच त्यांना अहवाल आम्हाला 15 दिवसाच्या आत द्यावे अशी मागणी ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिव, ॲडव्होकेट प्रवीण करीरा व युथ फाउंडेशनचे सचिव नानिक वाधवा यांनी केले आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.